Kolhapur महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून सुरू असणाऱ्या सदोष कामकाज पद्धतीमुळे गेल्या अनेक दिवसांपासून I T आयजवळ पाणी गळती सुरू आहे. त्यातून लाखो लिटर शुद्ध पाणी वाहून जात आहे. मात्र सिमेंटच्या नळाला लोखंडी पाईपचा जोड देण्याचा प्रयोग या पाणी गळतीच्या ठिकाणी सुरू असल्याचं दिसून आलंय.
I T आयजवळील मुलांच्या वसतिगृहाजवळ पाण्याच्या पाईपलाईनचं क्रॉस कनेक्शनचं काम गेल्या आठ दिवसांपेक्षा अधिक काळ सुरू आहे. यातून होणारी पाणीगळती दुरुस्त करण्यात महापालिकेला अजूनही यश आलेलं नाही. सिमेंट पाईपच्या ठिकाणी लोखंडी पाईप टाकण्यासाठी या ठिकाणी खोदकाम करण्यात आलंय. सकाळी कळंबा टाकीतून पाणीपुरवठा सुरू करताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणीगळती सुरू होते. त्यातून लाखो लिटर पाणी वाहून जात आहे. कळंबा परिसरात निर्माण झालेल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी नागरिकांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. पाणी गळती काढण्यासाठी सिमेंटच्या मोठ्या नळाला त्यापेक्षा कमी जाडीच्या लोखंडी पाईपचा जोड दिला जातोय. छत्तीस मीटरच्या लांबीमध्ये सहा पाईप टाकण्यात येणार आहेत. हे काम निर्दोष होणार का? पाणी गळती कधी थांबणार? असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहेत.